तानाजीराव सावंत यांच्या संकल्पनेतून आरोग्याची वारी पंढरीच्या दारी वर्ष दुसरे. पंढरीत येणाऱ्या भाविकांचं हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक प्राध्यापक Shivaji Sawant, chairman, Bhairavnath sugar works limited.
दर्शन घ्यायला आले आहेत, किती वर्षापासून येत आहे?
आम्ही पाच वर्षापासून येतोय. आता आमची सहावी आषाढीची वारी आहे आणि आम्ही आम्ही पांडुरंगाकडे एकच मागणं मागणार आहे की सगळ्यांना सुखाचं ठेव, सगळ्यांना भरभरून दे आणि जे सुशिक्षित आहेत सगळ्यांना नोकऱ्या मिळू देत.
का काय मागणं मागणार पांडुरंगाकडे? आ, सध्या लाडकी बहीण झालात मुख्यमंत्र्यांची, काय वाटते मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाबद्दल?
मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आहे, बहिणीसाठी जेवढा घेतला आहे ना तेवढा सुशिक्षित सगळ्या मेहुण्यांसाठीही घेतला पाहिजे. असं सगळ्यांना एकच मागणं आहे की सगळे जे सुशिक्षित आहेत त्यांच्यासाठी त्यांनी नोकऱ्या द्याव्यात, त्यांना काम मिळावं, कामगार सगळ्या कामगारांना काम मिळावं.
म्हणजे लाडकी बहीण अ, तुम्हाला
नाही, मान्य नाही आहे ते. बहिणीला देण्यापेक्षा मेहुण्यांना द्या ना. त्यांनी जर व्यवस्थित कमवून आणलं तर आम्ही व्यवस्थित खाऊ.
नाव सांगा ताई.